shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. धार्मिक मान्यता तसेच पंचांगनुसार महत्त्वाचे 7 योगांमध्ये गुरुपुष्यामृत योग प्रमुख आहे. हा योग गुरुपुष्य योग, गुरुपुष्य नक्षत्र योग, गुरुपुष्यामृत योग आणि गुरुपुष्य अमृत योग नावाने ओळखला जातो. शुभ कार्य, गुंतवणूक, व्यवसाय आणि खरेदीसाठी हा योग विशेष आहे. हे नक्षत्र इतके शुभ आहे की देवताही पुष्य नक्षत्राची पूजा करतात. या योगात गुंतवणूक आणि खरेदीसाठी केलेल्या कोणत्याही कार्यामध्ये अनेक पटीने लाभ मिळतो असं म्हटलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुपुष्यामृत योग हा खूप शुभ मानला जातो. गुरुग्रह पुष्य नक्षत्राचा अधिपती आहे. देवगुरु बृहस्पती पद, प्रतिष्ठा, यश, संपत्ती आणि शुभतेचा कारक ग्रह आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग तयार होतो. गुरुवारी श्रीहरी विष्णूंबरोबर बृहस्पती देवांची पूजा केली जाते, ज्यांना सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारे मानले जाते. तसेच या नक्षत्राचे स्वामी शनिदेव आहेत, म्हणून शनिदेव आणि बृहस्पती देव या दोघांचा गुरुपुष्यामृत योगावर प्रभाव आहे. गुरुपुष्यामृत योगामध्ये आपल्याला श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला कनकधारा स्तोत्राचं पठण देखील करायचं आहे. ह्या स्तोत्राचं पठण केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंबरोबर माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योगामध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्याचा प्रभाव किंवा त्याचा फायदासुद्धा आपल्याला 100 पटीने जास्त हा मिळत असतो. आणि म्हणूनच आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची, ज्यामुळे आपली कठीणातली कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, नजर लागली असेल, करणी बाधा असेल, इडा पीडा असेल, वाईट शक्ती असेल, तर ह्या सर्व दोषांपासून आपल्याला मुक्तता तर मिळणारच आणि आपल्या 7 पिढ्याचं दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग म्हणजे गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. तर गुरुवारच्या दिवशी आपल्याला केस धुवायचे आहेत का, त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपल्याला फरशी पुसायची आहे का, तर ह्याबद्दलसुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहिती देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील.
माघ महिन्यातील गुरुपुष्यामृत योग 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 6:48 सुरू होईल, तर दुपारी 4:43 असेल. आपल्याला गुरुपुष्यामृत योगामध्ये जेवढ्या जास्त सेवा करता येतील, त्याचबरोबर जेवढ्या जास्त उपाय करता येतील ते आवर्जून आपल्याला करायचे आहेत. आणि आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी म्हणजे गुरुवारी जे आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आपल्याला आंघोळीला पाणी हे टाकायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर ह्या दिवशी आवर्जून जाऊन पवित्र गंगेमध्ये स्नान करा, कारण माघ महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला सुद्धा खूपच महत्त्व आहे. पण आता हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकाला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान करणं शक्य नाही, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि आंघोळीला पाणी काढायचं आणि आंघोळीला पाणी काढल्यावर आपल्याला त्याच्यात सगळ्यात पहिली वस्तू टाकायची ती म्हणजे गंगाजल. जर तुम्ही गंगाजल टाकून स्नान केलं तर त्यामुळे तुम्हाला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे तुळशीची पत्र. तुळस ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि त्याचबरोबर तुळशीला माता लक्ष्मीचं स्वरूप देखील म्हटलं जातं आणि म्हणूनच आपल्याला 5 तुळशीची पत्र जी आहे ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. तिसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि जर आपण हळद टाकून स्नान केली तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व आर्थिक समस्यांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण त्याचबरोबर आपला गुरुग्रह देखील मजबूत होतो. चौथी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ते म्हणजे खडेमीठ. खडेमिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे खडेमीठ करत असतं, म्हणून आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये खडेमीठ हे टाकायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपली संपूर्ण आंघोळ ही करायची. आंघोळ करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. सगळ्यात पहिला एक मग पाणी जे आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं आहे, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण आंघोळ ही करायची आहे. आता गुरुवार आहे, त्याचबरोबर गुरुपुष्यामृत योग आहे, म्हणून बरेच जण असा विचार करतील की आपला उपवास आहे, काही लोक स्वामींचा व्रत करतात किंवा गुरुवारचा सुद्धा उपवास करतात, तर ह्या दिवशी आपण केस धुवावे का? पण गुरुवारच्या दिवशी चुकूनही आपले केस हे धुवायचे नसतात. जर आपण गुरुवारच्या दिवशी केस धुतले तर त्यामुळे आपला गुरुग्रह जो आहे तो कमकुवत होतो आणि त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागतं. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी आपल्याला चुकूनही केस कापायचे नाही आहे, दाढी करायची नाही आहे किंवा आपल्या घराला साफसफाई करायची नाही. साफसफाई म्हणजे आपण जे रोजची साफसफाई करतो ती करू शकतात, पण आपल्याला जाळे जळमटे हे काढायचे नाही आहेत. असं केल्याने सुद्धा आपला गुरुग्रह जो आहे तो कमकुवत होतो. आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आवर्जून आपला उंबरठा स्वच्छ करायचा, त्याच्यावर हळदीचं लेपन करायचं. त्याचबरोबर आपल्याला आपलं मुख्य प्रवेशद्वार देखील स्वच्छ करायचं आहे. आणि तुम्ही फरशी पुसू शकतात. फरशी पुसताना त्या जे पाणी घेणार आहे त्याच्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाका, त्याचबरोबर थोडंसं हळद टाका आणि थोडीशी खडेमीठ टाकून जी आहे तुम्हाला फक्त वरच्यावर तुमची फरशी ही साफ करायची आहे. अगदी काना कोपरा स्वच्छ करत बसू नका, कारण गुरुवारच्या दिवशी आपल्या घराचे जाळे जळमटे किंवा जे तुटलेल्या फुटलेल्या वस्तूसुद्धा आपल्या घरातनं बाहेर ह्या काढल्या जात नाही. तर ह्या काही चुका आहेत त्यासुद्धा तुम्हाला ह्या दिवशी टाळायच्या आहेत. तर ह्या काही चुका आहेत ज्या आपल्याला आवर्जून गुरुवारच्या दिवशी टाळायच्या आहेत आणि काही गोष्टी आहेत ज्या आवर्जून आपल्या गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत, त्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली आहे. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.